पराठा बघू शकता, खायला खरंच खूप मस्त झालेला आहे. आलू पराठा किंवा पनीर पराठा खाऊन कंटाळा आला असेल तर हा पराठा नक्की करून बघा. खायला खरंच खूप मस्त होते आणि खूपच सोप्या पद्धतीने सांगितलं आहे आणि घरच्याच साहित्यापासून बनवून तयार होते. खरंच ट्राय करा. चला रेसिपी सुरुवात करूया. इथे मी 3 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. आता आपल्याला गव्हाच्या पिठाचंच बनवायचं आहे, मैदा किंवा रव्याचा वापर करायचा नाही. नाही, थोडासा रवा लागणार आहे, जास्त नाही लागणार, 2 चम्मच आपल्याला रवा लागणार आहे. आता पहिल्यांदा गव्हाचं पीठ व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. तर बघू शकता या पद्धतीनं करायचं आहे. तर हा कोंडा आपल्याला सगळं फेकून द्यायचा आहे, हा कोंडा वापरायचा नाही आहे. तर इथे मी 3 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये 2 चमचा आपण रवा टाकणार आहोत. रवा कोणताही चालेल, बारीक किंवा जाड असला तरी चालतो. आता याच्यामध्येच 2 चम्मच आपल्याला बेसन पण टाकायचं आहे आणि हे सगळं व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. बेसनामुळं काय होते, आपल्या पराठे ना खूप मस्त असे खमंग होतात, खायला खरंच एकदम टेस्टी लागतात. आणि रव्यामुळं थोडंसं क्रंची म्हणजे क्रंचीपणा येतो, म्हणजे कुरकुरीत होतात. तर मग थोडंसं रवा आणि थोडंसं बेसन पण टाकायचं आणि व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. असे लम्स राहत नाहीत मग आपण जेव्हा पीठ मळतो ना, म्हणून कधी पण गव्हाचं पीठ, कोणतेही पीठ जेव्हा तुम्ही वापरसाल ते चाळूनच घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये थोडंसं चिली फ्लेक्स टाकलं आहे आणि थोडंसं मीठ पण टाकलं आहे. जर तुमच्याकडे कसुरी मेथी वगैरे असेल, ती तुम्हाला आवडत असेल, ते जरी तुम्ही टाकलं तरी चालते. आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे आणि छान व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त पातळ किंवा जास्त घट्ट पण मळू नका, मिडियम असं पीठ मळून घ्यायचं आहे. बघू शकता. आता हे पीठ आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे. 10 ते 15 मिनिटासाठी पीठ झाकून ठेवून देणार आहोत. आता आपण पुढची तयारी करूया. इथं मी 10-12 मिरच्या घेतल्या आहेत. हे खूप तिखट आहेत. आम्ही थोडंसं तिखटच खातो. जर तुम्ही जास्त तिखट खात नसाल तर मिरच्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता किंवा तुम्ही लाल चटणीसुद्धा, लाल तिखटसुद्धा वापरू शकता. आता याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर पण टाकली आहे आणि थोडंसं लसूण, अद्रक आणि थोडंसं जिरं टाकलं आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. एकदम बारीक पेस्ट गेलेली नाही आहे, थोडंसं अद्रकचं ठेवलं आहे, बघू शकता. आता आपण गोबीचे पराठे करत आहोत, पत्ता गोबीचे. तिथे मी एक पत्तागोबी घेतली आहे. तर पत्तागोबी कधी पण अशी फ्रेश आणि अशी कडक असलेलीच घ्यायची, जास्त अशी नरम घ्यायची नाही. ती नरम असते ना, त्याचा खूपच वास येतो, म्हणून एकदम फ्रेश आणि थोडीशी कडक असलेली घ्यायची कधी पण. तर आपण इथे अर्धी गोबी वापरणार आहोत, बघू शकता. गोबी छान स्वच्छ धुवूनच घ्यायची, कारण बऱ्याचदा गोबीमध्ये आळ्या वगैरे असतात आणि ते खराब पानं असतात ना, ते काढून घ्यायचे.
हे बघू शकता, या पद्धतीनं काढून घ्यायचे आहेत पानं. आता मी खिसणीने खिसून घेणार आहे, पण खिसणीने खिसले जात नव्हते, कारण मग मी काय केलं, मिक्सरमधून छान व्यवस्थित बारीक करून घेतले. म्हणजे जास्तही बारीक केलं नाही, बघू शकता या पद्धतीने बारीक केलं आहे. पहिल्यांदा ट्राय केलं मिक्सरमधून निघते का नाही, मग पुन्हा तुम्हाला दाखवत आहे. मिक्सरमधून खरंच खूप मस्त बारीक झालं होतं, कारण खिसणी एवढं छान बारीक होत नव्हतं आणि मोठी खिसणी माझ्याकडे पण नव्हती, तर मग हे मिक्सरमधूनच करून घेतलं आहे आणि पटकन झालं, एका मिनिटातच हे बारीक करून छान व्यवस्थित झालं आहे. तर बघू शकता या पद्धतीने आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. हे बघू शकता खूप मस्त बारीक झालेलं आहे. एकदम जास्त बारीक करायचं नाही, याच असंच आपल्याला एवढंच बारीक करायचं आहे आणि जास्त जाडसर पण ठेवायचं नाही. जाडसर ठेवल्यावर पराठे आपले फाटू शकतात. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आहे आणि आपल्याला हे 5 मिनिटासाठी असंच ठेवून द्यायचं आहे. आता 5 मिनटं झालेले आहेत. आता याचं पूर्ण आपण हे गोबी ना दाबून घ्यायची आहे, म्हणजे पूर्ण याच्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. बघू शकता. आता हे पाणी तुम्ही यूज करू शकता, जर तुम्हाला पराठ्यामध्ये वगैरे टाकायचं असेल तर यूज करू शकता, पण नका यूज करू, कारण काय होते पराठ्यामध्ये जर हे पाणी टाकलं ना तर थोडंसं गोबीचा वासच येतो, पण नका यूज करू. जर तुम्हाला यूज करायचं असलं तर तुम्ही करू शकता. तर आता हे याच्यामध्ये मी कढईमध्ये थोडंसं तेल घेतलं आहे. खूप थोड्या तेलामध्ये आपल्याला हे गोबी छान फ्राय करून घ्यायची आहे, नाही जास्त तेलकट करायचं नाही आहे मसाला आपला. आता याच्यामध्येच आपलं वाटण टाकायचं आहे, हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण, अद्रक, जिरं आणि व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये थोडासा गरम मसाला पण टाकला आहे. जर तुम्हाला अजून कोणते मसाले टाकायचे असतील तर तुम्ही टाकू शकता. मी खूप कमी मसाले वापरून इथं हे पराठे बनवत आहे. आणि छान व्यवस्थित मिक्स करायचं आणि थोडंसंच मीठ टाकायचं आहे, कारण आपण पहिल्यांदा गोबीमध्ये सुद्धा मीठ टाकलं आहे, तर इथं थोडंसंच मीठ वापरायचं आहे. आता याच्यामध्ये गोबीसुद्धा आपण टाकून घेऊया आणि सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. खूप मस्त पराठे झाले होते, खरंच ट्राय करा. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि 5 मिनिटासाठी वाफेवर असंच ठेवून द्यायचं आहे गॅस बंद करून. तर बघू शकता 5 मिनिटं झालेले आहेत. आता पीठ आपण छान व्यवस्थित एकदा पुन्हा एकदा मळून घ्यायचं आहे. तेल लावून, थोडंसं तेल लावलं होतं आणि पीठ छान व्यवस्थित मळून घेतलं आहे. बघू शकता मस्त याच्यामध्ये चिली फ्लेक्स वगैरे दिसत आहेत. जर तुम्हाला आपलं काय ओवा वगैरे जर आवडत असेल ते सुद्धा टाकू शकता तुम्ही. आता याच्यामध्ये थोडंसं पीठ पण घेतलं आहे, आपल्याला पीठ लावायला पराठ्याला लागते. आणि हे आपलं सारण पण छान थंड झालेलं आहे, बघू शकता. आणि थोडंसं आपल्याला तेल पण लागणार आहे. तुम्ही बटर किंवा तूपसुद्धा ह्याचासुद्धा वापर करू शकता. आता इथे मी छोटासा पिठाचा गोळा घेतला आहे. आता थोडंसं आपण याला छान वाटीसारखा आकार द्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये आपण थोडं थोडं करून हे सगळं मिश्रण आपल्याला भरायचं आहे. 3-3 चम्मच आपल्याला हे मिश्रण छान व्यवस्थित दाबून भरायचं आहे आणि एकदम हलक्या हाताने छान लाटून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं सारण बाहेर आलं नाही पाहिजे. एकदा राईट साईड, एकदा लेफ्ट साईड, एकदा राईट साईड, एकदा लेफ्ट साईड ह्या पद्धतीनं आपण हे लाटून घेणार आहोत.
म्हणजे सारण ना सगळीकडे व्यवस्थित पसरते आणि बाहेर पण येत नाही. तुम्ही बघू शकता हे सगळं कसं व्यवस्थित पसरलेलं आहे सारण आतमध्ये. आता छान आपण हे पराठा दोन्ही साईडनी खरपूस असा भाजून घेऊया. मी इथं तेलच वापरत आहे, तुम्ही बटरसुद्धा लावू शकता किंवा तूप पण लावू शकता. खरंच खूप मस्त झाले होते आणि थोडेसे तिखट झाले होते, पण खरंच खूप छान झाले होते. बघू शकता आणि दिसायला पण खूप मस्त दिसतात. नक्की करून बघा आणि खूपच सोपी रेसिपी आहे. आणि रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. फॉलो करा, लाईक करा, शेअर करा.